नमस्कार, माझं नाव सुहास सुरेश डोंगरे. मी डॉल्फिन पॉलीप्लास्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये स्टेट हेड म्हणून काम करतो. माझ्याकडे महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या तीन स्टेटचे काम मार्केटिंगचं मी बघतो. आमच्या डॉल्फिन पॉलीप्लास्टमध्ये मेन आमचे प्रॉडक्ट जे आहेत ते drip irrigation, sprinkler, PVC pipe, HDP pipe, plumbing pipe, UPVC, CPVC ह्या पद्धतीने सर्व प्रॉडक्ट आहे आपल्याकडे. स्प्रिंकलरमध्ये mini sprinkler, micro sprinkler, overhead sprinkler आणि ड्रीप इरिगेशनमध्ये प्लेन, इनलाईन आणि नॉन ISI, जी ज्याला आपण 0.2 किंवा 0.3 आणि गावठी भाषेमध्ये त्याला पेप्सी असं म्हणतात, त्याचं प्रोडक्शन आपण करतो. याच्याने बेसिकली ह्या काळामध्ये आता नवीन टेक्नॉलॉजी आणि नवीन पिढीला ड्रीप इरिगेशन काय हे सांगण्याची आज गरज राहिलेली नाही. ड्रीप इरिगेशनचे फायदे खूप आहेत. याच्याने उत्पादनामध्ये वाढ होते, शेतामध्ये तण होत नाही, पिकाला पुरेसं आणि योग्य प्रमाणात पाणी मिळतं. या पद्धतीने या ड्रीप इरिगेशनचे फायदे आहेत. आणि ह्या ड्रीप इरिगेशनसाठी महाराष्ट्र शासनाची 80% अनुदान याला उपलब्ध आहे. याच्यामध्ये केंद्राचा काही हिस्सा असतो आणि राज्याचा हिस्सा मिळून असा 80% अनुदान शेतकऱ्यांच्या नावाने जमा होतं. ही अतिशय फायदेशीर आणि सुलभ अशी सिस्टीम आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आत्मसात करून आपलं उत्पन्न वाढवावं ही नम्र विनंती.